कथा खऱ्या प्रेमाची भाग बावीस. विकीला प्रत्येकजण फुलांचे गुच्छ, गिफ्ट देऊन बर्थडे विश करत होता. त्याला मात्र जान्हवीला बघण्याची ओढ लागली होती. तो सारखा इकडे तिकडे बघत होता आणि ती त्याला दिसली. हातात गुलाबांच्या फुलांचा गुच्छ घेऊन ती उभी होती. जान्हवीने ब्लॅक कलरची सोनेरी काठ असलेली साडी घातलेली होती. त्यावर मॅचिंग ब्लाऊज, मॅचिंग ज्वेलरी आणि मंगळसूत्र. डोळ्यात काजळ आणि ओठांवर लिपस्टिक तिच्या सौंदर्यात भर घालत होते. तिचे काळेभोर डोळे हृदयाचा ठाव घेत होते. विकी भान हरपून तिच्याकडे पाहत होता. मध्येच चेहऱ्यावर येणारी केसांची बट ती आपल्या कानामागे सरकवत होती. ती एखाद्या परीकथेतल्या परीसारखी दिसत होती. इकडे तिच्या अदेने विकी घायाळ होत होता. ती हळुवारपणे चालत त्याच्याजवळ आली, पण त्याला कळलंच नाही इतका तो तिच्यामध्ये गुंग झाला होता. जान्हवी त्याच्याकडे पाहून गालात हसली. Happy birthday Vicky. तिने फुलांचा गुच्छ त्याच्या हातात दिला व त्याला साईड हग केला. आवडलं सरप्राईज? ती त्याला म्हणाली. खूप खूप आवडलं. यामुळेच सगळे माझा बर्थडे विसरल्याचं नाटक करत होते तर, आणि मी दिवसभर उदास होऊन फिरत होतो. तो आईबाबांकडे पाहत म्हणाला. अरे बाळा, तुझा उदास चेहरा पाहून आम्हालाही वाईट वाटत होतं, पण तुला सरप्राईज देण्यासाठी ते करणं गरजेचं होतं. आई हसत म्हणाल्या. बरं चला आता केक कट करूयात, बाबा जवळ येत म्हणाले. विकी केकसमोर जाऊन उभा राहिला. केक खूप सुंदर व चविष्ट दिसत होता. त्यावर बऱ्याच कॅन्डल्स लावलेल्या होत्या. एका बाजूला फुलांची डिझाईन होती. केक तर खूप छान आहे, विकी म्हणाला. छान असेलच ना, कारण हा केक आपल्या जान्हवीने बनवला आहे, आईने विकीला सांगितले. विकीने प्रेमाने जान्हवीकडे पाहिलं. तिने लाजून मान खाली घातली. मला माहीत नव्हतं की जान्हवीला इतका छान केक बनवता येतो, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. घरातील सगळे त्याच्या बाजूला उभे राहिले. विकीने कॅन्डल्सवर फुंकर घातली. सगळ्यांनी टाळ्या वाजवत हॅपी बर्थडे सॉन्ग म्हटलं. त्याने केक आधी आई व बाबाला भरवला. त्यांनीही त्याला भरवला. मग त्याने जान्हवीला केक भरवला. तिनेही एक तुकडा त्याला भरवला. मग त्याने मावशी, काका व राजला केक भरवला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आता कपल डान्स सुरू झाला. विकीने आपला हात जान्हवीसमोर केला. तिने लाजत आपला हात त्याच्या हातात दिला. त्याने तिला डान्स फ्लोअरकडे नेलं. बाकीच्या जोडप्यांनीही त्यांना जॉईन केलं. आता त्याने तिच्या कमरेवर हात ठेवून तिला जवळ ओढलं. तिच्या पोटात फुलपाखरं उडायला लागली. तो तिच्या डोळ्यात पाहत डान्स करायला लागला. तीही त्याच्याबरोबर ताल धरायला लागली. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. त्याने तिच्या कमरेवरचा हात काढला व एका हाताने तिला गोल फिरवत पुन्हा जवळ ओढलं. तशी ती त्याच्या छातीवर येऊन आदळली. तिने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. तोही तिच्याकडे पाहत होता. तो तिच्या खूप जवळ होता. त्याचे गरम श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. शहारून तिने मान खाली घातली व आपला चेहरा त्याच्या छातीवर लपवला.
टाळ्यांच्या आवाजाने दोघेही भानावर आले व एकमेकांपासून वेगळे झाले. ते स्टेजवरून खाली उतरले. पण अचानक पुढे जाताना तिच्या पायात काहीतरी अडखळलं आणि काही कळायच्या आत ती मागे ढकलली गेली. तिने घाबरून डोळे घट्ट मिटून घेतले. तिला वाटलं की आता मोठा आवाज होऊन आपण जमिनीवर पडू व आपल्याला लागेल. पण अचानक तिला कुणीतरी आपल्या उबदार मिठीत पकडलं. तिने डोळे उघडले. विकीचे ब्राऊन डोळे तिला दिसले. त्याने तिला खाली पडताना पाहून वेळीच तिला आपल्या मिठीत पकडलं होतं. तिने त्याचा शर्ट घट्ट पकडला होता. ती क्षणभर त्याच्या डोळ्यात हरवून गेली. तू ठीक आहेस ना जानू? तो तिच्याकडे काळजीने पाहत म्हणाला. मी ठीक आहे विकी. माहीत नाही काहीतरी पायात अडकलं होतं, ती व्यवस्थित उभी राहत म्हणाली. पार्टी बराच वेळ चालली होती. नुपूरनेही व्हिडिओ कॉल करून आपल्या दादाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. आता सगळे पाहुणे जेवण करून घरी जायला सुरुवात झाली. विकीने आपल्या मित्रांना व ऑफिसच्या लोकांना निरोप दिला. जान्हवी अगोदरच आपल्या रूममध्ये निघून गेली होती. विकी जेव्हा सर्वांना निरोप देऊन आपल्या रूममध्ये आला तेव्हा शॉक झाला. त्याची रूम हॉल इतकीच सजवलेली होती व तिथेही खूप साऱ्या बलून्सने सजावट केलेली होती. एका बाजूला सोफ्यावर खूप सारे गिफ्ट ठेवलेले होते. त्यांचा बेडही लग्नाच्या पहिल्या रात्रीसारखा सजवला होता व त्या बेडवर जान्हवी नववधूसारखी सजून धजून बसलेली होती. चंद्रालाही लाजवेल असं सौंदर्य होतं तिचं. चेहऱ्यावर प्रसन्न हसू होतं. ते तिच्या निखळ सौंदर्यात भर घालत होतं. त्यांचा बेड सुगंधी गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेला होता. विकीसाठी हे सगळ्यात मोठं सरप्राईज होतं. तो खाली बघतो तर गुलाबाच्या पाकळ्यांचा गालिचा तयार केलेला होता. आजूबाजूला कॅन्डल्सचा प्रकाश होता. खूप रोमॅन्टिक असं वातावरण तयार झालं होतं. तो हळूहळू तिच्या जवळ आला. त्याला जवळ येताना पाहून तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. त्याने तिच्या हनुवटीला हात लावत तिचा चेहरा वर केला. त्यांची नजरानजर झाली. विकीने त्याने आणलेली गुलाबाची फुलं तिला दिली. जान्हवीने ती फुलं आपल्या हातात घेतली व त्या फुलांवर आपले ओठ टेकून त्यांना आपल्या जवळ ठेवलं. त्याने तिला मिठी मारली. Thank you so much Janu, माझा हा बर्थडे इतका मेमोरेबल बनवण्यासाठी. I love you so much, तो तिच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला. I love you too, Janhavi लाजत म्हणाली. त्याने तिच्या गालांना कुरवाळत तिच्या ओठांवर आपला अंगठा फिरवला. तिच्या अंगातून वीज सळसळत गेली. त्याने हळुवारपणे तिच्या अंगावरचे दागिने काढून ठेवले व तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. तो नॉर्मल किस कधी रफ होत गेला ते त्यांनाही समजलं नाही. त्याने तिचे ओठ सोडत तिच्या मानेवर आपले ओठ फिरवायला सुरुवात केली. तिला खाली झोपून त्याने तिच्या शरीराचा ताबा घेतला व ते पुन्हा एकदा एकमेकांवर आपल्या प्रेमाचा वर्षाव करायला लागले.
दुसऱ्या दिवशी जान्हवीला आधी जाग आली. ती विकीच्या मिठीत झोपलेली होती. तिने हळुवारपणे आपले ओठ त्याच्या कपाळावर टेकवले व स्वतःचा हात सोडवत ती बेडवरून खाली उतरली व तयार व्हायला गेली. तयार होऊन खाली जाऊन तिने सगळ्यांसाठी पोहे बनवले व विकीसाठी कॉफी बनवून वर घेऊन आली. कॉफी टेबलवर ठेवून ती आरशासमोर उभी राहून तयार व्हायला लागली. इतक्यात विकीने तिला मागून येऊन मिठी मारली. त्याचे हात तिच्या पोटावर विसावले व तिचे हात त्याच्या हातावर. दोघेही आरशात एकमेकांच्या प्रतिबिंबाला पाहत होते. डोळ्यात मिश्किल भाव व ओठांवर हसू होतं. त्याने आपली हनुवटी तिच्या खांद्यावर टेकवली. तिच्या चेहऱ्यावर तेज व गालांवर प्रेमाची लाली होती. सगळंच नवीन व सुखद होतं. मनाला भावणारं, काळजाला भिडणारं, हवं हवंसं वाटणारं. त्यांचं आयुष्य प्रेमाने बहरत होतं. माझं मॉर्निंग किस कुठे आहे? तो खोडकरपणाने म्हणाला. तिचे गाल लाजेने आरक्त झाले. पण त्याचा फार अंत न पाहता तिने मागे वळून त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. त्याने तृप्त होऊन डोळे बंद केले. सकाळी मिळणारं हे सुख अनुभवण्यात दोघेही व्यस्त झाले. दोघांनीही श्वास कमी पडू लागल्यानंतर दोघेही बाजूला झाले व एकमेकांना मिठी मारून गोड हसले. असेच दिवस जात होते. दिवसागणिक त्यांचं प्रेमही वाढतच चाललं होतं. दोघांनाही एकमेकांपासून एक दिवसही दूर राहणे अशक्य झाले होते. जान्हवीची परीक्षा जवळ आली म्हणून ती अभ्यासात व्यस्त झाली. लवकरच तिचे पेपरही झाले. आता ती थोडी रिलॅक्स झाली. त्या सकाळी विकी आंघोळ करायला गेला. तो टॉवेल घ्यायला विसरला. त्याने जान्हवीला आवाज दिला व तिला टॉवेल मागितला. ती त्याला टॉवेल द्यायला गेली. त्याने फक्त टॉवेल घेण्याऐवजी तिला बाथरूममध्ये ओढलं. विकी काय करताय? कुणीतरी पाहिल, ती सुटण्याचा प्रयत्न करत म्हणाली. इथे कोण पाहणार आहे? जरी रूममध्ये कुणी आलं तरी कुणाला समजणार नाही. तिला खोडकरपणाने पाहत त्याने तिला जवळ ओढलं. त्याने तिला शॉवरखाली उभं केलं व शॉवर चालू केला. ती तिथून निघून जाणार तोच तिला पकडून स्वतःकडे ओढलं. त्याने तिच्या मानेवर आपले ओठ टेकवले. तिच्या तोंडातून तो प्रेमाचा आवाज निघाला व त्याला समाधान वाटलं. तिने त्याच्या गालावर आपला हात फिरवला व डोळ्यात बघत त्याच्या गालावर किस केलं. तो चकित होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. ती संधीचा फायदा घेऊन तिथून पळाली. आजपासून जान्हवी त्यांचं ऑफिस जॉईन करणार होती. आईबाबाची या गोष्टीसाठी काहीही हरकत नव्हती. उलट ऑफिसला जाऊ लागल्यापासून विकी आणि जान्हवीला एकमेकांसोबत जास्त टाईम स्पेंड करता येत होता. त्यामुळे ते दोघेही खुश होते.
दिवसामागून दिवस जात होते, ऋतूमागून ऋतू जात होते. आता जान्हवी आणि विकीच्या लग्नाला वर्ष व्हायला आलं होतं. ते दोघेही एकमेकांसोबत खूप खुश होते. एक दिवस सकाळी जान्हवी आपला चेहरा नॅपकिनने पुसत बाथरूमच्या बाहेर आली. आज तिची तब्येत बरी नव्हती. तिला सकाळपासून तिसऱ्यांदा उलटी झाली होती. पण तिने अजून विकी किंवा आईला याबद्दल सांगितलं नव्हतं. तिला वाटलं तिची तब्येत खराब आहे हे कळताच सगळे चिंताग्रस्त होतील. अचानक तिचं डोकं गरगरायला लागलं आणि ती चक्कर येऊन खाली पडणार इतक्यात विकी तिथे आला व ती खाली पडण्या अगोदरच तिला पकडलं. ती बेशुद्ध झाली होती. तिला त्या अवस्थेत पाहून विकी घाबरला. त्याने तिला काळजीपूर्वक बेडवर झोपवून डॉक्टरांना फोन केला. आईलाही कळवलं. आई व मावशी व इतर सगळे घाईघाईने पळत त्यांच्या रूममध्ये आले. जान्हवी, जान्हवी, डोळे उघड, काय झालं तुला? विकी तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. आईने पटकन बेडच्या बाजूला असलेल्या जगमधून पाणी ग्लासात ओतलं व जान्हवीच्या चेहऱ्यावर पाण्याचे थेंब शिंपडले. त्यामुळे ती हळूहळू शुद्धीवर यायला लागली. जान्हवी, काय झालं? तू सकाळपासून ठीक वाटत नव्हती मला, तो काळजीने म्हणाला. बेटा, आता कसं वाटतंय? आईंनी जान्हवीच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवत विचारलं. इतक्यात एक लेडी डॉक्टर आल्या. त्यांनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं व त्या जान्हवीला चेक करायला लागल्या. इकडे विकी खूप बेचैन होता. ते दहा मिनिटं त्याला तासांसारखी वाटत होती. इतक्यात डॉक्टर बाहेर आल्या. डॉक्टर, जान्हवी कशी आहे? काय झालं होतं तिला? तो डॉक्टरवर प्रश्नांचा भडीमार करत होता. मिस्टर विकास देशमुख, काळजी करण्याची काही गरज नाही. फक्त आता तुम्हाला तिची काळजी घ्यावी लागणार आहे, डॉक्टर हसत म्हणाल्या. विकीला समजेना डॉक्टर काय म्हणत आहेत ते. खूप खूप अभिनंदन, तुमची वाईफ प्रेग्नंट आहे, डॉक्टरांनी सर्वांना गुड न्यूज दिली. ते ऐकून सगळे आनंदून गेले. आईंच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहायला लागले. विकी मात्र ती बातमी ऐकून स्तब्ध झाला होता. तो खूप शॉक झाला होता. त्याला कसं रिॲक्ट करावं ते समजत नव्हतं. त्याचं हृदय आनंदाने जोरात धडधडत होतं. तो हळूहळू नॉर्मल झाला. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तो बाप बनणार होता. त्याच्या आणि जान्हवीच्या प्रेमाची निशाणी या जगात येणार होती. ते दोघे आई-बाबा होणार आहेत. त्याने पटकन आईला मिठी मारली व बाबांच्या गळ्यात पडला. त्याचे डोळे पाणावले होते. सगळ्यांनी विकीचे अभिनंदन केले. मग ते सगळे रूममध्ये जान्हवीला भेटायला गेले. जान्हवी बेडवर बसून आपल्या पोटावर हात ठेवून गालात हसत होती. आईंनी तिला मिठी मारून तिचे अभिनंदन केले. मावशीनेही तिला शुभेच्छा दिल्या. विकी मात्र दरवाजातच उभा राहून जान्हवीकडे प्रेमाने बघत होता.
एक एक करून सगळ्यांनी जान्हवीला शुभेच्छा दिल्या व होणाऱ्या बाळाविषयी खूप उत्सुकतेने चर्चा करायला लागले. इतक्यात मावशीचं लक्ष विकीकडे गेलं. तो अजूनही दारातच उभा होता. मला वाटतं की आपण आता खाली जाऊयात आणि होणाऱ्या आईबाबांना थोडा वेळ निवांत गप्पा मारू द्याव्यात, त्या जान्हवीकडे पाहून हसत म्हणाल्या. त्यावर सगळे हसले व खाली जायला निघाले. आता रूममध्ये फक्त विकी आणि जान्हवीच होते. विकी जान्हवीजवळ गेला व तिच्या शेजारी जाऊन बसला. त्याने जान्हवीच्या कपाळावर आपले ओठ टेकवले व तिचा चेहरा प्रेमाने कुरवाळला. Thanks Janhvi, तू मला या जगातलं सगळ्यात बेस्ट गिफ्ट दिलं आहेस. I love you so so much, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हे ऐकताच जान्हवीचे डोळे भरून आले. ती त्याला बिलगली. त्याने तिला आपल्या जवळ घेतलं. तो दिवस त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट दिवस होता. आता घरातील सगळे जान्हवीची खूप काळजी घ्यायला लागले होते. विकी तिच्या छोट्या छोट्या मागण्या पूर्ण करण्यात बिझी असायचा. ती कधीही उदास होणार नाही याची काळजी घ्यायचा. तिला नेहमी हसवण्याचा प्रयत्न करायचा. तिचे डोहाळे पुरवायचा. घरातील सगळे मनापासून जान्हवीची काळजी घेण्यात गुंतले होते. एक दिवस विकी जान्हवीसाठी आईने बनवलेला फ्रेश फळांचा ज्यूस घेऊन आला. जान्हवी आपल्या रूममध्ये आराम करत होती. त्याने आपल्या हाताने तिला ज्यूस पाजला व एक बॉक्स तिच्या पुढे केला. जान्हवीने आनंदाने तो बॉक्स खोलला. त्यात एक ब्रेसलेट होतं. माझ्यासाठी आहे ना? खूप छान आहे. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून हसत त्याने ते ब्रेसलेट तिच्या हातात घातलं. मग तिला आपल्या मिठीत घेतलं. Thank you, thank you मला माझ्या जीवनातला सगळा आनंद देण्यासाठी. आणि आपली बेबी माझ्यासाठी सगळ्यात मोठा आनंद आहे. मला समजत नाही आहे की त्या बदल्यात मी तुला काय देऊ. त्याचा चेहरा आनंदाने चमकत होता. तुम्ही मला फक्त तुमचा वेळ द्या, कारण आता आणि बेबी आल्यानंतरही तुम्हालाच त्याची काळजी घ्यायची आहे. त्याला बिलगून म्हणाली. अरे मी तर पाच पाच जणांना सांभाळायला तयार आहे, हे तर फक्त एकच बेबी आहे. त्याचं हे वाक्य ऐकून जान्हवीला खूप हसायला आलं. दिवस भरभर जात होते. बघता बघता तिला आता नववा महिना लागला होता. तिच्या चेहऱ्यावर खूप ग्लो आला होता. ती आरशासमोर उभी राहून तयार होत होती. इतक्यात विकी तिला आवाज देत तिथे आला. वा, काय ग्लो आलाय चेहऱ्यावर. मला ना आता अजिबात धीर धरवत नाहीये. कधी येईल आपली बेबी बाहेर? तो बालिशपणे म्हणाला. तुम्हाला काय वाटतं, मुलगी होईल की मुलगा? ती उत्साहात म्हणाली. मला ना मुलगी आणि मुलगा दोन्हीही पाहिजे. दोघेही असतील तर खूप बरं होईल. तो तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला. चुप बसा, तुम्ही पण ना काहीही बोलता. ती त्याच्याकडे पाहत लाजून म्हणाली. त्याने तिला हसत प्रेमाने जवळ घेतलं. पण तिच्या वाढलेल्या पोटामुळे तिला व्यवस्थित हग करता येत नव्हतं.
तो तिच्याकडे पाहत गालात हसला व तिला वळवून तिला मागून मिठी मारली. मी जाड झाले ना, त्यामुळे तुम्हाला मला मिठीतही घेता येत नाहीये, ती म्हणाली. त्याने तिला त्याच्याकडे वळवलं. तुला कोण म्हणालं की तू जाड झाली आहेस? तू तर अजून जास्त सुंदर दिसत आहेस, तो म्हणाला. आणि तुला माहीत आहे, आज आईने मला खूप झापलं. आई म्हणाली की मी तुझी व्यवस्थित काळजी घेत नाहीये. खूप बोलली मला. तो लहान मुलांसारखा रडवेला चेहरा करत म्हणाला. खूप बोलल्या आई? जान्हवीने निरागसपणे विचारलं व त्याला बरं वाटण्यासाठी त्याला अलगद हग केला. मावशीही खूप बोलली, तो अजून रडवेला चेहरा करत म्हणाला. तिने त्याला अजून एक हग केला. बाबाही खूप बोलले, तो आता आपले ओठ तिच्यापुढे करत म्हणाला. एक मिनिट, हे खूप जास्त नाही होत आहे? ती हसत म्हणाली. जास्त प्रेम मिळवण्यासाठी जास्तच बोलावं लागतं, म्हणत त्याने तिला जवळ घेतलं व तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. असेच दिवस जात होते. आता नववा महिनाही भरला होता. आता कोणत्याही क्षणी त्यांचं बाळ जन्माला येण्याची शक्यता होती. त्यामुळे विकी जरा जास्तच जागरूक होता. तो तिची रात्र रात्र जागून काळजी घेत होता. सगळा वेळ तिच्याबरोबर घालवत होता. तिच्या खाण्यापिण्याची काळजी घेत होता. त्याच्या सानिध्यात जान्हवी सुखावली होती. आई व मावशी तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवू देत नव्हत्या. तिला आपली सून नाही तर आपल्या मुलीप्रमाणे जपत होत्या. नुपूरही फोन करून वेळोवेळी जान्हवीची चौकशी करत होती. एक दिवस सकाळीच जान्हवीचं पोट दुखायला सुरुवात झाली. तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिच्यापेक्षा जास्त विकीच टेन्शनमध्ये होता. तो संपूर्ण वेळ जान्हवीसोबतच राहून तिची हिंमत वाढवत होता. शेवटी ज्या क्षणाची सगळे आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आला. जान्हवीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. आपल्या छोट्या बाळाला आपल्या हातात घेऊन विकी आणि जान्हवी दोघेही इमोशनल झाले. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. सगळा परिवार आनंदाने सेलिब्रेट करत होता. सगळे एक एक करून बाळाला भेटले. बाळाला खूप सारे आशीर्वाद दिले. विभाताईंच्या डोळ्यातून आपल्या नातवाला पाहून आनंदाश्रू ओघळले. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज भेटल्यानंतर घरी त्यांचे खूप थाटात स्वागत करण्यात आलं. पूर्ण घर रोषणाईने सजवलं होतं. आईंनी आरती करून त्यांना घरात प्रवेश करायला लावला. बाळाचं नाव आराध्य ठेवण्यात आलं. जान्हवीचं आयुष्य आता आनंदाने भरलं होतं. बाळ आल्यानंतर त्यांचं कुटुंब आता परिपूर्ण झालं होतं. बाळाच्या येण्याने त्यांचं एकमेकांवरचं प्रेम अजूनच खुलून आलं होतं. जान्हवीचा आणि विकीचा संसार सुखाने सुगंधित झाला होता. समाप्त. कशी वाटली कथा? कमेंट्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.